जय श्रीराम नामाच्या गजरात औदुंबर नगरी दुमदुमली. उमरखेड नवमीनिमित्त श्रीराम शहरात सकाळपासूनच श्रीरामाच्या गजराने औदुंबर नगरी दुमदुमली. सकाळी नऊ वाजता श्रीराम मंदिरात आरती करून श्रीराम मित्र मंडळाच्या वतीने श्रीराम जन्मोत्सव समितीने सकाळी अकरा वाजता दरम्यान शोभायात्रा काढली. शोभायात्रेत प्रभू श्रीरामचंद्र व सीता रथातून प्रभू रामचंद्रांचे शिष्य श्री हनुमान, शिवशंकर, श्रीरामाच्या दरबारातील दृश्य अशा विविध झाक्यांचा समावेश होता. रामजी की निकली सवारी, रामजी की लीला है न्यारी व जय जय श्रीराम बोलेगा या गाण्यावर तरुणाईने ठेका धरला होता. माहेश्वरी चौक, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, खडकपुरा चौक आदी ठिकाणावरून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी विविध सामाजिक संघटनेने मिरवणुकीतील रामभक्तांसाठी पाणी व खिचडीची व्यवस्था केली होती. या शोभायात्रेत जिल्हा समन्वयक नितीन भुतडा, आमदार किसन वानखडे, माजी आमदार नामदेव ससाने, सुनील टाक, उल्लंगवार, पुंडलिक कुबडे, सुदर्शन रावते, प्रदीप शेरे, महेश काळेश्वरकर, गोपाल अग्रवाल, महेश अलट यांची उपस्थिती होती. सार्वजनिक श्रीराम जन्मोत्सव समितीच्या वतीने स्टेट बँक कॉलनी येथील श्रीराम मंदिरातून शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेतही विविध झाकी व खालसा पथक विशेष ठरले. शहरातील चौका चौकात खालसा पथकाने विविध प्रकारच्या कसरती रामभक्तांना दाखविल्या. हे पथक पाहण्यासाठी शहरातील व तालुक्यातील रामभक्तांनी गर्दी केली. यावेळी कुठलाही गैरप्रकार घडू नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी हनुमंत गायकवाड, ठाणेदार शंकर पांचाळ यांनी पोलीस बंदोबस्त चोख ठेवला होता.